हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तुरटीचे काही प्रभावी असे उपाय शेअर करणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरी तुरटी ही असतेच आणि तुरटीला फिटकरी असं सुद्धा म्हटलं जातं आणि वास्तुशास्त्रात या तुरटीचे खूप महत्त्व आहे. तुरटी ही आपण घरामध्ये पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो, पण ही तुरटी नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर करत असते, सकारात्मकता वाढवते आणि घराला वास्तुदोष मुक्त करत असते. तुरटी जी असते तर ती आर्थिक अडचणींवरती मात करण्यासाठी आणि धनलाभ मिळवण्यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी मानली जाते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी काही तुरटीचे प्रभावी असे उपाय शेअर करणार आहे. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक असे प्रॉब्लेम असतात, पैसा असू द्या, कर्ज असू द्या किंवा रिलेशनशिप खराब असू द्या किंवा आपल्या घरामध्ये कोणी सतत आजारी पडत असेल किंवा तुम्ही एखादी नोकरी करत आहे आणि जिथे तुम्ही नोकरी करत आहे तर तिथे बॉस आणि स्टाफमध्ये काही अडचणी असतील, काही इश्यूज असतील तर तिथे तुमची भांडणं होत असतील किंवा तुमचं प्रमोशन होत नसेल किंवा विवाह योग हा जुळून येत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा सरकारी नोकरी लागत नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे आणि शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, पैसा टिकत नाही, कोणतंही काम घरामध्ये पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक एक करून सर्व उपाय जे आहेत तर ते शेअर करणार आहे. जे उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर ते शंभर टक्के सात्विक उपाय आहेत आणि म्हणूनच तुम्ही हे उपाय केल्यामुळे याचे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाहीत किंवा कोणत्याही अडचणी या येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही हे तुरटीचे उपाय जे आहेत तर ते नक्की करून पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा येत नाही किंवा तुमचे मुलं झोपेत अचानकपणे दचकून उठतात, त्याचबरोबर झोपेत अचानकपणे रडायला लागतात किंवा स्वतः तुम्हाला जर झोपेमध्ये काही वाईट विचार येत असतील, वाईट स्वप्न तुम्हाला जर पडत असतील किंवा झोपेमध्ये तुम्हाला अचानकपणे घाबरल्यासारखं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासमध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे, म्हणजेच स्वच्छ पाणी तुम्हाला भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक तुरटीचा खडा तुम्हाला टाकायचा आहे. तुम्ही बारीक चुरा करून सुद्धा टाकला तरीही चालेल किंवा तसाच अख्खा तुरटीचा खडा टाकला तरीही चालेल.
यानंतर जेव्हा आपण रात्री झोपतो तर तेव्हा झोपताना आपल्या बेडजवळ हा ग्लास जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. सकाळी उठल्यानंतर तो ग्लास आपल्याला घ्यायचा आहे आणि जर मुलांसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर मुलांवरनं तुम्हाला तीन वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळेला डोक्यावरनं फिरवून घ्यायचं आहे आणि हे पाणी जे आहे तर ते आपल्याला आपल्या टॉयलेटमध्ये फ्लश करून टाकायचं आहे. जर स्वतःसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्ही स्वतःवरनं सुद्धा तीन वेळेला हा ग्लास डोक्यावरनं फिरवायचा आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला टॉयलेटमध्ये फ्लश करून द्यायचं आहे. ग्लास हा स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकता. आता हा उपाय तुम्हाला सुरुवात केल्यानंतर कंटिन्युअसली तीन दिवस करायचा आहे आणि यानंतर तुम्ही आठवड्यातनं एकदा केला तरीही चालेल. पण जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे तर तेव्हा तीन दिवस सलग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे तुमचं एखादं दुकान असेल, तुमचं एखादं मेडिकल असेल किंवा तुमचं पार्लर असेल, किराणाचं दुकान असेल, कुठल्याही प्रकारचं तुमचं जर दुकान असेल आणि ते चांगलं चालत नसेल, तुमच्याकडे ग्राहकच येत नसतील आणि त्यामुळे तुम्हाला हवं तसे इन्कम त्या व्यवसायामधनं मिळत नसेल किंवा त्या बिझनेसमधनं म्हणावी तशी तुमची अर्निंग होत नसेल किंवा तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करत आहात, जॉब करत आहात आणि तिथे तुम्हाला काही नकारात्मक ऊर्जा जाणवत आहे, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे तर एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला तुरटी टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला गरम करून घ्यायचं आहे. पाणी थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्प्रेची बॉटल घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे पाणी भरायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला जिथे तुमचं दुकान आहे तर त्या दुकानामध्ये तुम्हाला स्प्रे करायचं आहे किंवा तुमचं जर ऑफिस असेल तर तिथे तुम्हाला तुरटीचं पाणी स्प्रे करायचं आहे. जर तुमचं स्वतःचं दुकान नसेल तर मग काय करायचं आहे तुम्हाला, तर हे पाणी जे आहे तुरटीचं तर ते लादी पुसण्याच्या पाणीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या दुकानाची लादी पुसता किंवा फरशी पुसता तर तेव्हा तुम्हाला तुरटीचं पाणी ऍड करून त्यांनी ही फरशी पुसायची आहे. त्यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि आपलं जे ग्राहक आहे तर ते वाढायला सुरुवात होते. तसेच ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही हे तुरटीचे पाणी स्प्रे करता किंवा शिंपडता तेव्हा सुद्धा तिथली नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्हिटी जी आहे तर ती नष्ट होत असते आणि आपल्याला प्रसन्न वाटत असतं. तसेच जर तुम्ही तुरटी टाकून घरामध्ये फरशी पुसली, आपल्या घराची लादी साफ केली तर आपल्या घरातील अनेक दोष, वास्तुदोष, नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्रता हे सुद्धा घरातनं बाहेर जात असतं. त्यामुळे आपल्या घरात पैसे येण्याचे मार्ग सुद्धा सगळे मोकळे होतात. तर घरामध्ये जे काही वाद सुरू आहे तर ते सुद्धा यामुळे दूर होतात. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. तर आता आपल्याला पुढचा उपाय करायचा आहे तो म्हणजे धनप्राप्ती संबंधित. जर घरात पैसा येत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालं आहे कर्ज फेडलं जात नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही पैसे उसने दिलेले आहेत आणि ती व्यक्ती तुमचे पैसे रिटर्न करत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीकडनं तुम्ही पैसे घेतले असतील पण ते पैसे तुमच्याकडून वेळेवर त्या व्यक्तीला जात नसतील, तर मग तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, काचेची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि ही काचेची वाटी असणार आहे, बाउल असणार आहे, तर तो आपल्या घरामध्येच आपल्याला आपल्या वास्तूमध्येच नॉर्थ दिशेला ठेवायचा आहे. आता नॉर्थ दिशा म्हणजे कोणती, तर उत्तर दिशा, तर या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये जी पण उत्तर दिशा आहे तिथे तुम्हाला हा काचेचा बाउल जो आहे तर तो ठेवून द्यायचा आहे आणि एकूण चाळीस दिवस आपल्याला हा बाउल तसाच घरामध्ये ठेवायचा आहे. चाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या वाटीमधली तुरटी काढून एखाद्या ठिकाणी पुरून टाकायची आहे. वाटी पुन्हा स्वच्छ करायची आहे आणि पुन्हा त्या वाटीमध्ये तुरटीचा खडा ठेवून आपल्या घरामध्ये नॉर्थ म्हणजेच उत्तर साईडला ठेवून द्यायचा आहे. जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तर तुम्ही स्वतः बदल हे बघू शकता. घरात पैसे येण्याचे मार्ग जे आहे तर ते मोकळे होतील, कर्ज जे आहे तर ते सुद्धा फिटायला सुरुवात होईल. म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. नंतर पुढचा उपाय आहे तो म्हणजे रिलेशनशिपसाठी. जर आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, रिलेशनशिपमध्ये काही अडचणी असतील, म्हणजे नवरा बायकोचे वाद असतील, बहीण भावाचे असतील किंवा सासू सुनेचे असेल किंवा आई मुलाचे असतील, वडील मुलाचे असतील, आपल्या फॅमिलीमध्ये ज्या काही प्रकारचे वाद आहेत तर ते दूर होण्यासाठी, फॅमिलीमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त फॅमिली मेंबर्समध्ये ज्या काही समस्या असतील तरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि ज्या तुरटीवर तुम्ही थोडीशी चंदन पावडर टाकायची आहे. आता तुरटीवर चंदन पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर हा काचेचा बाउल जो आहे तर तो तुमच्या घरामध्येच साऊथ वेस्ट साईडला ठेवायचा आहे. आता साऊथ वेस्ट म्हणजेच कुठली दिशा, तर दक्षिण पश्चिम जी दिशा असते घरामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. त्या साईडला जिथे कुठे तुमच्या घरामध्ये जागा असेल तर तिथे तुम्हाला ही वाटी जी आहे तर ती ठेवून द्यायची आहे आणि एकूण एक महिना ही वाटी तशीच त्या जागेवरती ठेवायची आहे. एक महिना पूर्ण झाल्यानंतर त्या वाटीमध्ये असणारी तुरटी जी आहे तर तिला बाहेर जाऊन तुम्हाला एखादा खड्डा काढून पुरून टाकायचा आहे. पुन्हा तुम्हाला तो बाउल स्वच्छ करायचा आहे आणि त्यामध्ये दोन तुरटीचे खडे ठेवून त्यावरती चंदन पावडर टाकून जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर तुमच्या घरामध्ये कितीही समस्या असतील, कितीही तुमचे रिलेशन खराब असतील, नातेसंबंध खराब असतील तर ते नक्कीच शंभर टक्के चांगले होतील आणि आपल्या कुटुंबात ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच कमी होतील. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे स्टाफ आणि बॉसमध्ये काही अडचणी असतील तर. तर बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की बॉस जो आहे तर तो चांगला नसतो आणि आपल्याला ज्या काही अडचणी आहेत तर त्या समजून तो घेत नाही आणि जेव्हा बॉस चांगला नसतो तेव्हा तिथे आपल्या नोकरी सोडण्याची वेळ सुद्धा येत असते.
दोघांमध्ये सतत वादविवाद होत असतात आणि जर तुम्हाला अशा प्रकारच्या समस्या असतील तर तुम्हाला काय करायचं आहे तर एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि हा बाउल जो आहे तर तो तुम्हाला जिथे तुम्ही काम करता, जिथे तुमचं ऑफिस आहे तर तिथे तुम्हाला नॉर्थ वेस्ट साईडला जो बाउल आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. आता नॉर्थ वेस्ट म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेला तुम्हाला हा बाउल ठेवायचा आहे आणि हा सुद्धा तुम्हाला एक महिना ठेवायचा आहे. एक महिन्यानंतर तुम्ही तुरटी जी आहे तर ती परत बदलायची आहे आणि हा उपाय केल्यामुळे बघा स्टाफ किंवा बॉसमध्ये ज्या काही समस्या असतील किंवा तुमच्यामध्ये आणि बॉसमध्ये काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला सरकारी नोकरीसाठी करायचा आहे किंवा एखादी कुठली प्रायव्हेट नोकरी तुम्हाला प्राप्त करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता नोकरी प्राप्तीसाठी आपल्याला कष्ट तर हे करायचेच आहेत, म्हणजेच अभ्यास जो आहे तर तो करायचाच आहे, पण आपल्या कष्टाला फळ मिळावं, आपल्या अभ्यासाला अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा त्याच्यामुळे आपल्याला नोकरी मिळावी, त्याचबरोबर नशिबाची साथ मिळावी म्हणून हा उपाय आपण करायचा आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर सरकारी नोकरी किंवा इतर कुठल्याही प्रकारची नोकरी प्राप्त होईल. तर बघा, तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या तुरटीवर तुम्हाला थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही जी काचेची वाटी असणार आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला ठेवून द्यायची आहे. ही तुम्हाला किती दिवस ठेवायची आहे, जोपर्यंत तुम्हाला नोकरी प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही वाटी आणि हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे. ही वाटी तुम्हाला तशीच तिथे ठेवायची आहे, बदलायची नाही नोकरी लागेपर्यंत. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी प्राप्त होईल, सरकारी नोकरी सुद्धा लागेल. तसेच नोकरीमध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या देखील या उपायाने दूर होतील. तसेच हा उपाय तुम्ही तुमच्या जर घरातील एखाद्या व्यक्तीला कॉन्फिडन्स कमी असेल, म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास नसेल, स्वतःचं मत मांडता येत नसेल, स्वतः ती कॉन्फिडेंटली स्वतःचं ओपिनियन मांडू शकत नसेल, घाबरून राहत असेल तरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. यानंतर पुढचा उपाय हा अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शत्रू हा असतोच. काही शत्रू गुपित असतात, काही शत्रू आपल्याला माहिती असतात, तर ते आपल्या समोर वार करत असतात, आपल्याला त्रास देत असतात, आपलं वाईट कसं होईल यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत असतात. आणि काही शत्रू गुपित असतात तर ते गुप्त वार करत असतात. तर असा कोणत्याही प्रकारचा शत्रू नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारच्या दिवशी सायंकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यानंतर ते साडेसात वाजेपर्यंत करायचा आहे. जो वेळ तुम्हाला मी सांगितलेली आहे तर त्या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटी घ्यायची आहे आणि त्या तुरटीवर तुम्हाला काजळाने तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. शत्रूचं जर नाव तुम्हाला माहिती नसेल तर फक्त शत्रू असं लिहायचं आहे. त्यानंतर ही तुरटी जी आहे तर ती तुम्हाला घरातनं बाहेर घेऊन जायची आहे आणि घराच्या बाहेर जिथे कोणी जास्त येत जात नाही किंवा एखादं झाड आहे तर त्या झाडाच्या खोडापाशी किंवा जिथे झाड नाही पण जास्त कोणी येत नाही अशा ठिकाणी तुम्हाला खड्डा करून ती तुरटी पुरून टाकायची आहे. आणि जेव्हा ती तुरटी तुम्ही त्या मातीमध्ये पुरणार आहात किंवा दाबून टाकणार आहात तर त्यावेळेला मनोमन तुम्हाला म्हणायचं आहे की माझा शत्रू जो आहे तर तो संपलेला आहे, शत्रूचा होणारा त्रास जो आहे तर तो सुद्धा संपलेला आहे, असं तुम्हाला मनामध्ये गृहीत धरून ही तुरटी जी आहे तर ती तुरटी तुम्हाला मातीमध्ये दाबून टाकायची आहे. तुरटी ही मातीमध्ये दाबल्यानंतर मागे तुम्हाला वळून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे आणि हातपाय स्वच्छ धुवून तुमची इतर जी काही नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला शत्रूचा त्रास हा कायमचा संपवण्यासाठी हा त्याचबरोबर पुढचा उपाय सुद्धा अत्यंत प्रभावी आहे. आपल्याला हा उपाय आपल्या घरातील सर्व समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. मग या समस्या आर्थिक समस्या असतील किंवा शारीरिक असेल, मानसिक असेल, घरामध्ये काही आजारपण असेल, पैसा टिकत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, मुलं हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, अशा बऱ्याच समस्या आपल्या घरामध्ये असतात आणि या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक निळ्या रंगाची काचेची बॉटल घ्यायची आहे. या बॉटलमध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि या बॉटलमध्ये तुम्हाला एक मनी प्लांट लावायचा आहे. मनी प्लांट हा सर्वांनाच माहिती आहे, ज्याला आपण पैशाचं झाड सुद्धा म्हणत असतो आणि या मनी प्लांटमध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. तर हे झाड जर आपण आपल्या घरात निळ्या बॉटलमध्ये लावलं तर आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धीही नांदू लागते. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुरटीचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. खूप प्रभावी असे उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा, याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा येईल. व्हिडिओ तुम्हाला जर आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.